दीक्षाभूमी ते चैत्यभूमी पर्यंत 14 फेब्रुवारीला शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढली जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष PRP Jogendra Kawade यांनी दिली. सांगलीमध्ये कवाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आम्ही मार्ग जरी बदलला असला तरी तत्व बदललं नाही. पूर्वी पण आणि आता पण सत्तेत असलो आणि नसलो तरीसुद्धा जनसामान्यांच्या प्रश्नासाठी आम्ही आंदोलन करत राहणार, असे सांगून कवाडे पुढे म्हणाले, अनेक कायद्याचा गैरवापर होत असतो, मात्र ॲट्रॉसिटी कायद्याबाबत समाजात गैरसमज पसरवला जात आहे. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी ही समाज विघातक आहे. हा कायदा कुणाला त्रास देण्यासाठी नाही, तर दलित आणि आदिवासींच्या संरक्षणासाठी बनलेला आहे. नेत्याचं मनोमिलन झाले असे कार्यकर्त्यांचे मनोमिलन व्हावे, पण सत्तेत 3 पक्ष आहेत, मात्र महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. सत्तेत असलेल्या पक्षांनी घटक पक्षाचा मानसन्मान करावा, कार्यकर्त्यांना योग्य अशी वागणूक द्यावी, असेही कवाडे यांनी यावेळी सांगितलं.
आमची जी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी आघाडी झालेली आहे, त्या निमित्तानं आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने नागपूरच्या दीक्षाभूमीपासून मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या 35ही जिल्ह्यांना कव्हर करत संपर्क साधत शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या 14 तारखेला व्हॅलेंटाईन डे येतो का? व्हॅलेंटाईन प्रेमाचा दिवस. कदाचित व्हॅलेंटाईन डेपासून या यात्रेला सुरुवात करण्याचा आमचा मानस आहे. त्याची आता तयारी होते आहे, ब्ल्यू प्रिंट तयार होते आहे संपूर्ण, कसे रूट घ्यायचे, कुठून जायचं, सर्व महाराष्ट्र कव्हर करायचा. म्हणजे
याची सुरुवात कुठून होणार?
नागपूर दीक्षाभूमी नागपूर ते एंड होणार मुंबईच्या चैत्यभूमी.
कुणाच्या हस्ते वगैरे काय अजून?
काय
कुणाच्या हस्ते सुरुवात होईल असं?
आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलवू सुरुवात करण्यासाठी.
किती लोक सोबत वगैरे असतील काय?
सोबत कमीत कमी सोबत चालणारे आमचे कमीत कमी 2000 कार्यकर्ते तरी असतील आणि सोबत त्यांच्या गाड्यांचा ताफा वगैरे जो काही आहे तो.
उद्देश काय यामागचा?
हां,
उद्देश काय यामागचा?
यामध्ये फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, शिवाजी महाराजांचा समतेचा आणि बंधू.